हाय हॅलो नमस्कार, तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज आपण चाललो आहोत लोहारचाळीत. आता मरीन लाईन्सला उतरलो आहोत. चला बघूया, इथून बाहेर जाऊया. इथून शेअरिंग टॅक्सी मिळतील आपल्या. शेअरिंग टॅक्सी पकडून जाऊया. ते आता बाहेर आलो. शेअरिंग टॅक्सी ते पुढे आहेत, त्या इकडे. शेअरिंग टॅक्सीने तर आलो आहोत आपण. मंगलदास मार्केटच्या इथे उतरलो. आधी आपले भजन मंडळाचे सभासद आहेत पवार माऊली, त्यांना भेटूया आणि आपल्याला खरेदी करायची आहे थोडीफार, ती पण करूया. चला आधी पवार माऊलींना भेटूया. सकाळी सकाळी एवढी गर्दी नसते म्हणून सकाळीच आलो आहे. पवार माऊलीसुद्धा इथेच आहेत. इकडे गल्ल्या मला कळत नाहीत, कधी किती वेळा आलो <laughs> तरी गल्ल्या समजत नाही. बघू समजलं तर, नाही तर त्यांना फोन करू. इलेक्ट्रॉनिकचं कोणतीही वस्तू वगैरे घ्यायची असतील तर इकडेच या नक्की, कारण इथे क्वालिटी पण तेवढी चांगली असते आणि स्वस्तात पण मिळतात. आपल्याला घ्यायचे आहेत ॲडजस्ट फॅन घ्यायचे आहेत घरच्यासाठी, त्याच्यासाठी आलो होतो आपण. हीच गल्ली आहे वाटतं त्यांची, बरोबर. चला आधी फोन करूया त्यांना. माऊलीला फोन केला आहे आणि ते थांबा. शालीमार जलाराम न्यू इलेक्ट्रिक,
त्यांचा इथे पण आहे, हा एक आहे, हा एक आहे, दोन आहे. आता ह्या दुकानाचा कोण आहे? मग काय नाव आहे?
राजेश करून काहीतरी आहे,
राजेश नाही, महेश ना?
महेश की राजेश असं काहीतरी आहे.
नाव काय आहे?
हे पवार माऊली आहेत आपल्या भजन मंडळाचे सदस्य.
नाव काय आहे?
चला आता बघूया. मंगेश भाई आहे क्या? मंगेश भाई आहेत का? है <laughs> आम्ही तिकडे गेलो, ॲडजस्ट फॅन बघायचे होते
साईज
सायन्सवाले.
साईज
हां, हे शॉप आहे फॅन्स वगैरे, फक्त फॅन्स फॅन्ससाठी स्पेशल आहे.
तेव्हा हे सर्व सायन्स आहे.
अच्छा, हे सायन्स आहे. काय तरी प्राईस वगैरे?
एट एटी स्टार्टिंग, आठशे ऐंशी, नऊशे पन्नास, तेराशे पन्नास, पंधराशे पन्नास, हा बाराशे पन्नास, सोळाशे पन्नास, हे तेराशे ऐंशी.
हम्म, हम्म. अच्छा, युनिकवाले सगळे.
हा युनिकचे.
हम्म. सगळे युनिक आहेत, युनिकचे आहेत.
युनिक आहे, जी एम आहे, आटमबर्ग आहे, सर्व आहे. क्रॉम्प्टनचा भेटेल.
पवार माऊली गेलेत, त्यांना काम आहे. आज शनिवार आहे म्हणतात, काम जरा जास्त असतं. थोडं फिरू आपणच. एक नंबर दिला होता पाटील सगळा, पाटील जे आहेत निलेश पाटील साहेब, होलसेल होलसेलर आहेत ते. आता तो नंबर दिला होता, आपण गेलो होतो त्यांच्याकडे. न्यू न्यू इलेक्ट्रॉनिक करून आहे. चांगले ब्रँडेड कंपनीचे ॲडजस्ट फॅन वगैरे आहेत. चला बघूया, थोडं इकडे तिकडे फिरूया, मग जाऊया. आपल्या बजेटमध्ये काय मिळतंय ते बघूया. ही समोर हे समोर प्रॉफिट मार्केट आहे. ही जी गल्ली आहे इथे जे फ्लावरवाले वगैरे बसतात सीझनला, पण ते सीझनलाच असतात, बाकीच्या सीझनला तुम्हाला ते मिळणार नाहीत, सॉरी भेटणार नाहीत, कारण बाकीच्या सीझनला इथे कोणीच नसतं. बघताय तुम्ही, रोड पूर्ण खाली आहे. जे सीझन वाईजच ते बसतात सगळे. बाकीच्या वेळेला फुलं घ्यायची असेल तर तुम्हाला मेन दुकाने आहेत, मेन मेन आहेत, झवेरी बाजारमध्ये वगैरे आहेत होलसेलरवाले, तिथे जाऊ एकदा. पण हे रोडवाले जे आहेत ते असे आता तुम्हाला नाही भेटत. चला बघूया आपली शॉपिंग बघूया काय होते काय होत नाही. आपल्याला बजेटमध्ये मिळतंय की नाही ते आधी बघू, मग बघू. चला, हे आहेत आपले फॅन, गेट कूल. दोन फॅन घेतलेत आपण.
चेक करून दाखवतात. हे वॉरंटी हा इथे फ्लावरवाला आहे, लटकन आणि आहेत. हे कैसा है बंच? कितना? एक पीस सौ रुपया.
लास्ट भाव दिया
एक पीस शंभर रुपये. सबका सेम है क्या?
अलग अलग भाई, उसमें डेढ़ सौ वाला है, एक सौ
एक सौ पच्चीस, डेढ़ सौ. हे प्रॉब्लेम होतो. एखाद दुसरे दुकान आहे त्याच्यामुळे त्यांचा रेट हाय असतो. त्याच्यापेक्षा सीझनला आलं ना, किंवा मी म्हणतो झवेरी बा झवेरी बाजार आहे तिथे आहेत होलसेलरवाले, तिथे घ्या. बाकीच्या वेळेला फुलंच वगैरे इकडे घ्यायचंच नसतं. खूप मा काय पण रेट सांगतात आपले. चला आपले फॅन घेतलेत, आता जाऊया ऑफिसला. चला जाऊ आता. ते पाटील साहेब पण येतात, त्यांचं काय काम आहे. चला जाऊया. हे इलेक्ट्रिकचं दुकान आहे, संदीप इलेक्ट्रिक आहे, ओळखीचाच आहे संदीप, त्याचं दुकान आहे संदीप इलेक्ट्रिकल्स. जरा रिजनेबल असतं याच्याकडे आणि चांगली क्वालिटी असते. आपण बरेच वेळा याच्याकडून दिलं आहे सामान.
मशीन पावर सप्लाई आएगा.
चला निघूया. लाईट्स वगैरे काय आता काय घ्यायची नाही आहे, मला फक्त दाखवायसाठी दुकानात गेलो होतो. चला आता निघूया स्टेशनला जायला. इथेच जर संध्याकाळी आलात ना तुम्हाला चालायला जागा राहणार नाही, तेवढी गर्दी होते संध्याकाळ दुपारनंतर. सुट्टीच्या दिवशी तर बघायलाच नको. चला टॅक्सी पकडूया आता. टॅक्सी मिळाली आपल्याला. चला मरीन लाईन्सला जाऊ, तिथून तिथून ऑफिसला जायचं आहे. ते मध्येच मिळाली टॅक्सी.
हेलो, वो मैडम बोल रही है, वो बोल रही है कि कोई रूम का पाइप कम ज़्यादा है, ऐसा कैसा जो मार्किंग दी वो बीच वाला जो जंक्शन है ना, उसकी बात।
हा स्ट्रेट रोड जाईल
हेलो, वो तो क्या कटिंग करके वायर तो आराम से बैठ सकता था।
मरीन लाईन्सला. मागे आपण बाजूच्या गल्ल्यातून आलो मगाची येताना.
हेलो, वो जंक्शन में से वायर तो बैठ सकता था, ऐसा नहीं है कि नहीं बैठेगा, बैठ सकता था। हम्म।
मरीन लाईन स्टेशनला उतरलो आपण टॅक्सीतून. पाच मिनटात येते टॅक्सी. असा एवढा डिस्टन्स नाही आहे, चालत गेलं तरी पंधरा मिनटात जातो आपण. पण आता ऊन खूप आहे, चालायला कंटाळा आला, म्हणून मी टॅक्सीने गेलो. नाही तर मी दरवेळेला जाताना चालतच जातो. ट्रेन पकडली आपण. फास्टने जाणार होतो, ट्रेन आली. फास्ट लोकल पकडणार होतो आपण. आपण प्लॅन कॅन्सल केला आहे, कारण स्लोवरून गेलो तर दादरला परत ब्रिज चढावा लागणार नाही वेस्टला जायला. ते उतरला का तिथून बाहेर पडायला होईल. स्लो ट्रेन पकडले. चला दादरला. हां, चार स्टेशन, चार पाच स्टेशन आहेत, दादरला पोचेल. चला, फायनली ऑफिसला आलो. हो, काय ऊन लागतंय, हालत खराब झाली. चला, हा व्हिडिओ इथेच संपूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय. धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.